Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील सर्वात अडचणीचे कार्यालय म्हणून भूमी अभिलेख कार्यालयाकडे पाहिले जाते. एकतर भूमी अभिलेख कार्यालय छत्रपती शिवाजी महाराज चौकातील प्रशासकीय इमारतीमध्ये आहे, तर दुसरे प्रांत ऑफिससमोर आहे. सर्वसामान्य माणसाला नेमके कुठे जायचे हे सुरुवातीला समजत नाही. दोन्ही ऑफिसमधील अंतर दोन किलोमीटर येते. त्यात जर स्वतःचे वाहन नसेल तर इथं कामासाठी आलेला प्रचंड वैतागून जातो. या कार्यालयात पुरेशी कर्मचारी संख्या नसल्याने आणि येणाऱ्याकडे ते कशासाठी आलाय हे विचारतही नसल्याने अनेक जणांना प्रचंड त्रास सहन करीत तासन तास बसावे लागते. असाच प्रकार या कार्यालयात घडला आणि सामाजिक कार्यकर्ते राधेश्याम नाना यांना दिसला. त्यांनी झोपलेल्या कर्मचाऱ्यांना जागे करीत जाब विचारला आणि भूमी अभिलेख कार्यालयाचा ढिसाळ कारभार उघडा केल्याच्या चर्चा होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आणि बॅच सगळ्यांनी गळ्यात अडकवा, म्हणजे कळेल तुम्ही माणसं आहे का इथला आहे का तिथला आहे का कुणाचा आहे का कुठला आहे. या जरा
कोणच नाही तिथे काय, आम्ही आलोय Sangli.
बघा, यायला जमते का नाही तर टाळा मारते बघा, कुलपाची सुद्धा व्यवस्था करून आलोय मी. आपण कोण साहेब?
सातपुते.
सातपुते. आपली ड्युटी काय आहे? पोस्ट काय आपली इथं?
मोजणी
साहेब आपण सर्वे पोस्ट आपली सर्वे. तुम्ही कायम काम करा.
हो हो हो.
काय अजून कोण आहे इथं उपलब्ध?
आहेत का?
कोण आहेत बोला त्यांना. कोण कोण आहेत ते तरी कळू दे.
आहेत काम करत बोला.
कुठं आहेत त्या महिला? कुठे गेल्या? शिरसवडे या या इथे.
हा. काय?
तुम्ही किती वेळ झाले इथं आला ह्या ऑफिसमध्ये?
अं, एक वाजता आलो.
एक वाजता.
हो.
कशासाठी आलाय तुम्ही इथं?
अर्ज द्यायला.
अर्ज द्यायला. अर्ज घेतला का तुमचा?
नाही घेतला ते.
काय सांगितलं तुम्हाला?
कोळी साहेब आल्यावर या, जेवायला गेले.
किती वाजता जेव्हा गेले ते? तुम्ही एक वाजता आले, आता वाजले तीन वाजले, सव्वा तीन झाले, अजूनपर्यंत आले नाही.
हं. हो. आले नाही.
हा, पुन्हा तुम्हाला इथल्या एका अधिकाऱ्याने काय सांगितलं?
ते बाहेर गेले तुमचे.
हा, तुम्ही आता कधी या?
सोमवारी या.
सोमवारी म्हणून सांगितलं.
त्यांनी आल्यावर या.
साहेब, काय प्रकार आहे हा? अर्ज जर साधा लोकांचा तुम्ही घेऊ शकत नसला तर हे ऑफिस उघडं ठेवण्यात तुम्हाला काय अर्थ आहे? काय म्हणून तुम्ही हे ऑफिस उघडे ठेवता?
भेटले का तुम्ही? भेटलं कोणाला? कोणाला भेटलं?
तिथे ते.
इथं प्रत्येक जण असाच उडवाउडवी करतोय. प्रत्येक जण विचारतोय कुणाला भेटला, त्यानं सांगायचं माझं हे काम आहे, ह्यानं सांगायचं माझं ते काम आहे.
नाही नाही, अर्ज घ्यायला काय अडचण?
दोन मिनिट ऐका. तुम्ही म्हणताय त्या संबंधित माझं पण एक काम आहे.
नाही, तुमचं तुमचं नंतर सांगा, आधी आधी ह्यांचं होतं.
हा, दोन मिनिटं ऐका. हो, काय कोळी सरांची सिग्नेचर आहे पोस्टला.
बर बर
कोळी सर आज उपलब्ध नाही म्हणून त्यांनी तसं सांगितलं असेल त्यांना.
नाही नाही, ते आहे, आ- आजी दाखवायला गेले ते.
असं
नाही, हे सिग्नेचर असली म्हणून कोळी सरांचा काय संबंध नाही याच्याशी.
जेवायला गेले ना.
हा, पण आज इथं आज आउट ऑफ स्टेशन आहे थोडासा वेळासाठी, त्यामुळे त्यांनी तर सांगितलं असेल तुम्हाला.
अजून तुमच्या कुणाच्या काय समस्या आहेत का बाहेरच्या लोकांच्या? अशाच काय कुणाच्या समस्या आहेत का? या मोजणी ऑफिसने तुम्हाला त्रास दिलाय, मोजणी ऑफिसने कामं वेळेत न केली, ती तुम्हाला दाद दिली नाही ग्राहकांना, अशा काय समस्या कुणाच्या आहेत का अजून? तुमची काय समस्या आहे?
नऊ तारखेला अर्ज दिला, पाच तारखेला अजूनपर्यंत काय झालं
बर,
बरं आघाडी साहेब, मोजण्यात अक्षरशः चुकीची होती माझ्या.
दाखला पाहिजे.
मोजण्या अण्णा पुढचे भाग विषय वेगळा, तो परिस्थिती आता अशी आहे की हे अर्ज द्यायसाठी आले, त्यांचे वडील सिरियस आहेत, ह्यांना दोन रुपयाची गरज आहे, ते डॉक्युमेंट काढायसाठी अर्ज द्यायला आले एक वाजल्यापासून. तुम्ही पण या महसूलमध्ये काम केलंय, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तुम्ही ते काय वेगळं नाही. बरं, ही पद्धत अशी कुठं असते का? बरं, इथं तुम्हाला संबंधित अधिकारी नाही तर तुम्ही टाळं मारा ना ऑफिसला, माणसं येतील, टाळा बघतील, निघून जातील, माणसाला त्रासच होणार नाही, तुम्हाला पण त्रास होणार नाही. आत अजून कोण बसले ते आतलं बाहेर आलं नाही, त्यांना अजून एक वेळ सांगा, मी अजून तोंडानं तुम्हाला बोलवतोय, मी जर आत आलो तर कुत्र्यासारखा ओढून बाहेर काढीन त्याला, कोण पण अधिकारी असू दे तो, मग मला कशाची फिकर नसत्या, कोण आहे त्यांना बाहेर हो किंवा नाही ह्या शब्दात सांगा.
नाही नाही, मी मी आवक जावक लिहिताना यांनी मुख्य नाही नाही मी हा बरोबर आहे.
तुम्ही बाकीचं मला, मी काय म्हणतोय तुम्हाला, अहो तुम्ही मला बाकीचं कायद्याचं ज्ञान सांगू नका, मी तुम्हाला काय विचारतोय, हा अर्ज स्वीकारायचा अधिकार तुमच्याकडे आहे का नाही?
हा हम्म. नाही, मा- माझ्याकडे नाही आहे.
नाही, हा प्रश्न मिटला ना.
म्हणजे मी व्यक्तिगत व्यक्तिगत मला विचारताय, मी माझं सांगतो.
हा व्यक्तिगतच तुम्हाला विचारतोय, ऑफिसमध्ये कोणी नसलं तर तुम्ही ऑफिसमध्ये उपस्थित असताना हा अर्ज तुम्ही घेऊ शकत नाही.
होय होय, हा व्यक्तिगत. नाही नाही.
येस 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 येस, एवढंच पाहिजे.
इन्चार्ज कोणतर असणार की हो? इन्चार्ज कोणतर पाहिजे.
त्याचा विषय काय आहे माहिती आहे का? ज्या त्या टेबलला व्यवस्थित पोचावं हा कारण आहे.
विषय काही असू द्या, मला माहित नाही टेबलला पोचाय कुठं झाला, आम्हाला काय कळतंय, ह्या हुंबरेच्या आत यायचं कळतंय, हुंबरेच्या आत आलो की अख्खा ऑफिस आम्हाला इथं. बरं, तुमच्या गळ्यात बॅच आहेत का? तुमच्या कपाळावर लिहिलंय हा ह्या विभागाचा, तो त्या विभागाचा, तो त्या विभागाचा, आम्हाला काय कळतंय का लिहिलेलं? आम्ही इथं. बरं, तुमची पहिली सिस्टम काय होती? इथं टेबलला तुमचं रजिस्टर असायचं, ते आहे का आता इथं रजिस्टर?
कुठे यायचं? तुमचा पहिला इथं टेबल ठेवलेला होता, त्या टेबलवर खुर्ची टाकून माणूस बसलेला असेल तर रजिस्टर असायचं. त्या रजिस्टरला त्या माणूस नसू द्या, पण हाही माणसंच आहे, हाही जनावर नाही ती, ऑफिसमध्ये असणारी ही माणसंच आहे ती.
नाही, माणूस नाही हो.
बरं, खुर्ची रिकामी असली तर कोणतरी येऊन त्या खुर्चीत बसून
सर
हे बघा, ह्यांना ह्यांना सहकार्य कोणी केलं विचारा.
तिथं अर्ज घेत होता तो.
नाही, तुम्हीच पण सांगितलं.
कोणी कोणी केलंय?
सहकार्य
कोणी केलंय सांगा.
सर
झालं, पण त्यांना आता शेवटी तुम्ही
शक्य
दोन मिनिटं हो का,
सांगितलं.
तेवढं माझ्या परीनं.
सगळ्यांचाच विषय बाजूला ठेवा
तुम्ही
कोणी केलंय ह्यांना?
सर.
तुम्ही जरा थांबा, तुम्ही जरा
ह्यांनी तुम्ही ह्यांनी बोलू
ऐका, मी काय म्हणतोय
थांबा.
दे, थांबा, अर्जदार बोलू दे.
माहित आहे का, हे जे तुमचं भूमी अभिलेख कार्यालय.